महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळ सिंदखेडराजा येथे आपण बघत आहात. या परिसरामध्ये कानाकोपऱ्यातून जिजाऊ भक्त जिजाऊंच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या जिजाऊ जन्मस्थळाला भेट देण्यासाठी कानाकोपऱ्यातून लोक शिवप्रेमी येतात. मात्र यावर्षी जिजाऊ जन्मोत्सव अवघ्या 15 ते 20 दिवसावर आला असताना यामध्ये या जिजाऊ जन्मस्थळाजवळ कोणत्याही प्रकारची सुशोभीकरण, कोणत्याही प्रकारचं व्यवस्था सध्या दिसत नाही. जिजाऊ प्रेमींसाठी सुशोभीकरण करण्यात आलेले होते, मात्र या ठिकाणची वृक्ष गार्डन पूर्णपणे काढून पुरातत्व विभागाने या विभागामध्ये, या जागेमध्ये नवीन सुशोभीकरण करणे सुरू आहे. मात्र जिजाऊ भक्तांना आल्यानंतर या ठिकाणी हा परिसर अगदी कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही, पूर्ण सुविधेचा अभाव आहे. या अभावामुळे शिवप्रेमींची निराशा होत आहे. तरी शासनाने या मातृतीर्थ सिंदखेड राजा जन्मस्थानाकडे लक्ष देऊन शिवप्रेमींची निराशा होणार नाही याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जिजाऊचे जन्मस्थान असलेले राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा परिसर आपण बघत आहात. या परिसरामध्ये पुरातत्व विभागाचे काम सुरू आहे. मात्र अनेक ठिकाणी वेस्टेज मटेरियलचा दगडाचा खच पडलेला आहे. या ठिकाणावर कोणत्याही प्रकारची सुविधा दिसत नाही. या सुविधेअभावी जिजाऊ प्रेमींची निराशा होत आहे. आता नुकतेच आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या युतीचे सरकार बनलेले आहे. मात्र जिजाऊ जन्मस्थळाकडे दुर्लक्ष होऊ नये अशी शिवप्रेमींची हाक आहे.
आपण बघत आहात दरबारी महल, जेथे राजे लखोजीराव जाधव, माँसाहेब जिजाऊ यांचा दरबार भरत होता, तो परिसर आपण बघत आहात. या राजवाडा परिसरामध्ये अनेक ठिकाणी छोटी मोठी दगडं, मुरूम जागोजागी पडलेला, अस्तव्यस्त झालेला आहे. काही दिवसातच 12 जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव सोहळा होणार आहे. अनेक महाराष्ट्रासह अनेक राज्यातून शिवप्रेमी दर्शनासाठी, जिजाऊ जन्मोत्सवामध्ये सामील होण्यासाठी मोठ्या संख्येने जिजाऊचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी कोणतीही सुख सुविधा नसल्यामुळे जिजाऊ प्रेमींची निराशा होत आहे. या ठिकाणावर जास्तीत जास्त जिजाऊ प्रेमी येतात, त्यामुळे जिजाऊ जन्मस्थानाचा विकास होतच आहे. मात्र ज्या सुखसुविधा पाहिजेत त्यासुद्धा बेसिकली मिळत नाही, त्या मिळायला हव्या आहेत असे शिवप्रेमींचे जिजाऊ जन्मस्थळामध्ये असलेले गार्डन, मोठमोठी झाडं त्याची कत्तल करून ते नेस्तनाबूत केलेले आहे. परिसरामध्ये अगदी अनेक ठिकाणी मोठमोठाल्या कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. या ठिकाणावर येणाऱ्या शिवप्रेमींना आकर्षित असे कोणतेही ठिकाण इथे दिसत नाही. या ठिकाणावर ज्या छोट्या मोठ्या झाडांची कत्तल केल्या जाते झालेली आहे. एकीकडे गार्डन दिसत आहे तर दुसरीकडे दुसऱ्या बाजूंनी पुरातत्व विभागाने सुरू केलेले काम अगदी संथ गतीने सुरू आहे. या परिसरामध्ये 12 जानेवारीला लाखो शिवभक्त दर्शनासाठी येतात. मात्र यावर्षी त्यांची निराशा होऊ नये असे शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी जिजाऊ प्रेमींची मागणी आहे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या महालासमोरील आपण बघत आहात परिसर. सिंदखेड राजा परिसरामध्ये हे तोडलेली झाडं, मोठमोठ्या झाडांची केलेली कत्तल, त्यामुळे पूर्ण परिसरामध्ये अनेक जागी मोठमोठ्या कचऱ्याची ढीग पडलेली दिसत आहे. या परिसरात स्वच्छता करून अवघ्या 15 दिवसावर जिजाऊ जन्मोत्सव, सावित्री जन्मोत्सव आलेला आहे. त्यामुळे जिजाऊ सावित्री दशरात्र महोत्सव होणार आहे, याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे. या परिसरामध्ये अगदी अनेक राज्यातून शिवप्रेमी लाखो संख्येने जिजाऊ मासाहेबांचा दर्शनासाठी उपस्थित राहतात. या परिसरामध्ये अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत, मात्र जिजाऊप्रेमींना राहण्यासाठी कोणतीही सुखसुविधा या ठिकाणी नाही. तरी या ठिकाणी सुखसुविधा उपलब्ध करून देण्याचे शासनाने करावे अशी शिवप्रेमींची मागणी आहे. आपण बघत आहात मातृतीर्थ सिंदखेड राजा.